हे कुंकू जोडव काळ मणी, मयाळू ग माझा धनी. कुंकू जोडव काळ मणी, मयाळू ग माझा धनी. तोच आधार हाय ग जीवाला, माझ्या जीवाला, सुखी हाय मी माझ्या गावाला.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ अलाइट मोशनवरती होणार आहे आणि जे काही ट्रेंडिंग रील चालू आहे इंस्टाग्रामला, तर त्याच्यावरती आपण हा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ खूप छान झालेले आहे. आजचा व्हिडिओ कपलसाठी, ज्यांचे नवीन लग्न जुळले त्यांच्यासाठी किंवा लग्न झालेले त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि जे काही सर्व लिंक्स आहेत बीटमार्क, शेकीपी वगैरे त्यांची लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटवरती भेटून जातील. लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल फ्रीमध्ये दिले जातं. तसंच तुम्ही आपल्या इंस्टाग्राम IDला पण फॉलो करू शकता. जर तुम्हाला काही अडचण किंवा इतर काही प्रॉब्लेम येत असेल किंवा तुम्हाला व्हिडिओ बनवून पाहिजे असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामला कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, इंस्टाग्राम IDची लिंक पण तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. ठीक आहे, तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मित्रांनो, अशा प्रकारे जे काही आपलं अलाइट मोशन आहे तर याला ओपन करायचे. प्रोजेक्ट्समध्ये येऊन जो काही आपला बीटमार्क आणि एपिक प्रोजेक्ट आहे त्याला इनपुट करून घ्यायचे. ठीक आहे, लिंक तुम्हाला वेबसाईटवरती भेटून जातील. जर लिंक इनपुट होत नसतील तर टेम्पलेटमध्ये यायचे आणि इथं मी तुम्हाला जिप फाईलमध्ये XML file देऊन देईल. तिथून तुम्ही काय करायचे, ते जिप फाईल एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचे. नाही तर जे काही अपलोड नाव आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही ते XML file upload करून इथून तुम्ही ते लिंक इनपुट करून घ्यायचे. ठीक आहे, नंतर काय करायचे, आता जो काही आपला पहिला बीटमार्कचा प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे आणि जे काही लॅरिक्स वगैरे जर तुम्ही लिंक इनपुट केली आपल्या बीटमार्कची तर सर्व काही लॅरिक्स वगैरे अशा प्रकारे येऊन लागेल. जर तुम्ही XML input केले तर तुम्हाला लॅरिक्स आणि जे काही आयडिओ असेल तर ते तुम्हाला स्वतःहून लावावे लागेल. हे मी तुम्हाला सर्व काही मटेरियल जिप फाईलमध्ये दिलेले आहे. ठीक आहे, तर जर तुम्ही XML file input केली आणि नाव वगैरे दिसत नसतील तर तुम्ही काय करायचे, सिम्पली जे काही आपला ग्रुप आहे याच्यावरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे आणि जे काही पहिली नावाची PNG आहे याच्यावरती क्लिक करायचे, कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि या फोटोच्या नावावरती क्लिक करायचे आणि जे काही मी तुम्हाला नावाची PNG दिलेली असतील जिप फाईलमध्ये तर त्यापैकी जे काही आपले पहिली PNG आहे कुंकू जोडवं काळा मणी, तर ते PNG select करायचे आणि वरती प्लसच्या बटनवरती क्लिक करायचे. त्यानंतर ती जी काही PNG असेल तर ती इथं खाली बराबर इथं लागून जाईल. जर तुम्ही XML file input केले तेव्हाच तुम्हाला सर्व काही करावं लागेल. जर तुम्ही लिंक इनपुट केले तर तुम्हाला हे सर्व करायची काही गरज नाही. ठीक आहे, आता आपल्याला फोटो लावायचे. फोटो लावण्यासाठी अशा प्रकारे सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. आधी तुम्ही काय करायचे, जे काही सुरुवातीचे आपले बीटमार्क आहे त्यांना तुम्ही कोणतेही अशा प्रकारे आपले जे काही 4 फोटो आहे तर 4 फोटो अशा प्रकारे तुम्ही लावून घ्या. ठीक आहे, जर फोटो छोटा असेल तर फोटो घ्यायचे, वरती 3 डॉट दिलेले यांच्यावरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया नावावरती क्लिक करून फोटोला झूम करून घ्यायचे. नंतर पुढच्या बीटमार्कवरती येऊन फोटोच्या पुढचा भाग अशा प्रकारे कट करून घ्यायचे. अशा प्रकारे जे काही आपले हे टोटल 4 ते 5 बीटमार्क आहे सुरुवातीचे, तर यांना इथून अशा पद्धतीने फोटो लावून घ्या, ठीक आहे. त्यानंतर आता इथं पुढं आपला ग्रुप हे बघू शकता, ठीक आहे. तर काय करायचे आधी अशा प्रकारे 3.22 सेकंदाच्या बीटमार्कवरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. इथून तुम्ही कोणताही अशा प्रकारे फोटो घ्यायचा आधी आणि त्यानंतर अशा प्रकारे पुढे यायचे, ज्या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय तिथे यायचे, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपला जो काही 21.28 सेकंदावरती बीटमार्क आहे तर इथे यायचे आणि या आयकॉनवरती क्लिक करून अशा प्रकारे फोटोला इथपर्यंत ओढून घ्यायचे, ठीक आहे. नंतर फोटोच्या उजव्या साईडला जी काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून फोटोला अशा प्रकारे पूर्णपणे खाली घेऊन घ्यायचे ग्रुपच्या खाली. आणि काय करायचे, या फोटोवरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे आणि जी काही ऑपॅसिटीची रेस आहे तर हिला इथून अशा प्रकारे 20पर्यंत कमी करून घ्यायची, ठीक आहे. त्यानंतर काय करायचे, आता जे काही आपले ग्रुप हे बघू शकता, फोटो ग्रुप आहे, टोटल आपले 4 ग्रुप आहे, तर हे 4 ग्रुपमध्ये तुम्हाला तुमचे फोटो लावायचे. आता काय करायचं, अशा प्रकारे जो काही आपला पहिला ग्रुप आहे याच्यावरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे, सुरुवातीला यायचे पूर्णपणे प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथून तुम्ही तुमचा कोणता एक फोटो घेऊन घ्यायचे. जसं की इथून मी हा फोटो घेतलेला, अशा प्रकारे फोटो घ्यायचे, शेवटी यायचे, आयकॉनवरती क्लिक करून फोटोला इथपर्यंत ओढून घ्यायचे आणि फोटोच्या उजव्या साईडला जे काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून फोटोला अशा प्रकारे पूर्णपणे खाली घेऊन घ्यायचे. नंतर फोटोवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचे आणि अशा प्रकारे फोटोला इथं खाली घेऊन इथं या चौकोनमध्ये बराबर लावून घ्यायचे. 3 नंबरचा आयकॉनवरती क्लिक करून फोटोला तुम्ही थोडंसं झूम वगैरे पण करू शकता, ठीक आहे. अशा प्रकारे इथे तुम्ही सर्व फोटो लावून घ्यायचे. अशाच पद्धतीने जे काही आपले पुढचे आपले टोटल आता हे 3 ग्रुप बघू शकता, हा वाला आणि पुढचे 2, तर हे तिघं ग्रुपमध्ये पण सेम अशा प्रकारे फोटो लावून घ्यायचे. तर मी पटापट आता हे तिघं ग्रुपमध्ये सेम पद्धतीने फोटो लावून घेतो. तर मित्रांनो आता बघू शकता आता टोटली ते जे काही आपले 4 ग्रुप होते तर हे 4 ग्रुपमध्ये अशा प्रकारे मी सर्व फोटो लावून घेतलेले, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही जे काही चारही फोटो सॉरी चारही ग्रुप आहे तर हे चारही ग्रुपमध्ये अशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे, जशा प्रकारे मी तुम्हाला लावून दाखवले तशा प्रकारे, ठीक आहे. त्यानंतर आता अशा प्रकारे आपला जो काही 21.28 सेकंदावरती बीटमार्क आहे तर इथे यायचे. त्यानंतर प्लसचा बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे. इथून तुम्ही आता तुमचे फोटो घ्यायचे, अशा प्रकारे फोटो घ्यायचे, पुढचे बीटमार्कवरती यायचे, फोटो इथपर्यंत ओढून घ्यायचे. सेम अशा प्रकारे याच्या पुढचा जो काही बीटमार्क आहे तर याला पण इथून अशा पद्धतीने फोटो लावून घ्यायचे. अशा प्रकारे जे काही शेवटचे 2 बीटमार्क आहे तर यांना पण हे फोटो लावून घ्यायचे. त्यानंतर खाली यायचे, तर इथं खाली यायचे अशा प्रकारे आणि इथे एक ग्रुप दिसेल तर या ग्रुपच्या उजव्या साईडला जी काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि ग्रुपला अशा प्रकारे पूर्णपणे वरती घेऊन घ्यायचे, ठीक आहे. अशा प्रकारे फक्त ग्रुपला पूर्णपणे वरती घ्यायचे. त्यानंतर आता आपलं इथं फोटो वगैरे सर्व काही लागून गेलेले. त्यानंतर काय करायचे, बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे, जे काही पहिला फोटो याच्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचे. पुन्हा बॅक यायचे, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे आणि जे काही सुरुवातीचे आपले 5 फोटो हे बघू शकता तरी 5 फोटोंना हा वाला इफेक्ट पेस्ट करायचे. त्यासाठी फोटोवरती क्लिक करायचे, इफेक्ट्समध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे. अशा प्रकारे जे काही आपले सुरुवातीचे आपले पुढचे 5 फोटो आहेत तर हे 5 फोटोंना अशा प्रकारे फोटो सॉरी इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे पाचही फोटोंना इफेक्ट पेस्ट करून घ्या. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे, आपले इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करून शेवटच्या फोटोवरचे जे काही आपले इफेक्ट आहे तर इथून कॉपी करायचे. पुन्हा बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे. पुन्हा अजून अशा प्रकारे आपला जो काही 21.28 सेकंदावरती बीटमार्क आहे तर इथे यायचे आणि याच्या पुढचे जे काही आपले दोन फोटो आहे तर हे दोघं फोटोंना पण अशा प्रकारे हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. ठीक आहे, अशा प्रकारे दोघं फोटोंना पण हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्या. त्यानंतर बघू शकता आपला पूर्णपणे आता व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा व्हिडिओ बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता बघू शकता आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले. सिम्पलवरती जे काही शेअरचं आयकॉन आहे याच्यावरती क्लिक करून या इथे तुम्हाला एक छोटासा ॲरो दिसेल व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला, तर इथे क्लिक करायची, खालची क्वालिटीची रेस फुल वाढून घ्यायची. इथून तुम्ही व्हिडिओची क्वालिटी तुमची हिशोबाने सिलेक्ट करायची. त्यानंतर जे काही तुम्हाला खाली मोठे एक्सपोर्ट नाव दिसत आहे तर या मोठे एक्सपोर्ट नावावरती क्लिक करायचे. त्यानंतर आपला जो काही व्हिडिओ असेल तर तो एक्सपोर्ट व्हायला चालू होऊन जाईल. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.